नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय असे पडणार दिसत आहे. तर आपण बघू शकतात श्रीलंकाच्या उत्तर भागामध्ये आपल्याला टिटिवा हे प्रकारचं एक वादळ निर्माण झालेलं आहे मित्रांनो. आपण बघू शकता हा या वादळामुळे आपल्याला श्रीलंका आणि तामिळनाडूच्या बहुतांश पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस सक्रिय आहे मित्रांनो. तर धुवाधार पाऊस पडत आहे तामिळनाडूच्या बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये आणि या टिटिवाचा साधारणपणे मार्ग असू शकतो उत्तर बंगालच्या उपसागरात सरकणारे आणि नंतर आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीजवळ धडकण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. बघू शकतात आपण साधारणपणे या ठिकाणी धडकू शकते मित्रांनो. याचा ट्रॅक एम डीनी जाहीर केलेला आहे आणि या वादळामुळे महाराष्ट्रातसुद्धा पाऊस वाढू शकतो मित्रांनो. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस शक्यता बनत आहे. चोवीस तासामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. आणि महाराष्ट्राच्या तर रत्नागिरी, सातारा, अहिल्याबाईनगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्याशा थेंबांची शक्यता आहे. अन्यथा या भागामध्ये जास्त काही आपल्याला पाऊस नाही दिसत आहे. आणि महाराष्ट्राच्या पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता बनत आहे मित्रांनो. हा उत्तरकडे नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात पाऊस शक्यता अधिक बनत आहे मित्रांनो. या ठिकाणी बंगालच्या उपसागरात येणारे वारे आणि उत्तरकडचे कोरडे वारे एकत्र आल्यामुळे महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस शक्यता बनत आहे मित्रांनो. विजांसह पडू शकतो. तर मित्रांनो, सध्या सध्याकरिता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.